निसर्ग कुंडलीत मिथुन राशी ही तृतीय स्थानी येते. आकाशात दिसणारे पती-पत्नींचे जोडपे, पुरुषाच्या हाती गदा ही सामर्थ्यदर्शक व स्त्रीच्या हातातील वीणा हे संगीत आणि कलेचे द्योतक समजले जाते. मिथुन राशी ही द्विस्वभावाची आणि वायुतत्वाची राशी आहे. विषम, द्विपाद, शीर्षोदयी, रात्रीबली व अल्पप्रसव अशी ही राशी आहे. मिथुन रास बुद्धिमान लोकांची राशी म्हटली जाते, कारण या राशीचा स्वामी बुध हा ग्रह आहे. ज्योतिषशास्त्रानुसार बुध हा बुद्धीचा ग्रह म्हणून ओळखला जातो. मिथुन लग्न आणि मिथुन राशीचे लोक शरीराने साधारणपणे थोडे उंच असतात. उंचीला अनुसरून त्यांची देहयष्टी सुद्धा असते. चेहरा प्रसन्न चित्त असतो, त्यामुळे या लोकांचे व्यक्तिमत्व प्रभावी दिसते. मिथुन ही बुध या ग्रहाची स्वराशी असल्यामुळे बुधाच्या प्रभावामुळे मिथुन लग्नाचा जातक हा बुद्धिमान, हुशार आणि उत्तम बोलणारा असतो. प्रखर बुद्धिमत्ता व शिकण्याची आवड या गुणांमुळे मिथुन लग्नाचे लोक एखाद्या गोष्टीतील सखोल ज्ञान प्राप्त करण्यासाठी धडपडणारे असतात. मिथुन लग्नाचे लोक साहित्यकारही असतात. संगतीच्या प्रभावात हे फार लवकर येतात. मिथुन रास निसर्ग कुंडलीच्या तृतीय स्थानात येते. ती मूलतः वायुतत्वाची अत्यंत बुद्धिमान रास आहे. मिथुन, तूळ आणि कुंभ या तीन वायुतत्वाच्या राशी आहेत. मिथुन राशीचे वैशिष्ट्ये सांगायचे म्हटल्यास राशीस्वामी बुध हा ग्रह ग्रहांचा राजकुमार आहे. खरं तर कुमार वयापासून युवा अवस्थेकडे तो जाणारा आहे. त्यामुळे अवखळपणा, थोडासा बालिशपणा यांच्यात भरलेला असतो. आज आत्ता ताबडतोब कोणतीही गोष्ट हवी असणं, वर्तमान क्षणाचा पुरेपूर आनंद घेणं ही कला यांच्यात असते. आजच्या काळात सर्व मार्गदर्शक हेच मार्गदर्शन करीत असतात की तुम्ही सतत वर्तमान काळात जगायला शिका. गेलेला दिवस हा गेलेला असून तो परत येऊ शकत नाही. येणाऱ्या दिवसाचाही आपण अधिक विचार करू नये. त्यामुळे आजचा दिवस पूर्णपणे जगा आणि आयुष्याचा आनंद घ्या. हा आनंद कसा घ्यावा हे जर आपल्याला शिकायचे असेल तर आपण मिथुन राशीकडून नक्की शिकू शकतो, कारण यांच्यात तो गुण मुरलेला असतो. कार्यक्षेत्राच्या दृष्टीने विचार करता मिथुन राशीचे पुरुष शैक्षणिक क्षेत्रात खूप चांगल्या पद्धतीने कार्य करतात.